जय श्रीराम. सर्वप्रथम हा जो कार्यक्रम आहे तो विश्व हिंदू परिषद बजरंग दल अंतर्गत आम्ही सामाजिक समरसता या दृष्टिकोनाने हा कार्यक्रम घेण्याचं आयोजलेला आहे. याच्यामध्ये जी बिरसा मुंडा जयंती आणि वस्ताद लहुजी जयंती झालेली आहे, तर आम्हाला फक्त हा एकच संदेश द्यायचा आहे की आम्ही एक आहोत आणि ज्या वेळेला जिथे जशी गरज पडेल त्यावेळेला आम्ही तिथे तसे एक येऊ. आज जर तुम्ही पाहाल तर आम्ही कोणत्याही प्रकारची इथे जातपात किंवा कोणत्याही प्रकारची उच नीच असं काही बघितलेलं नाही. आम्ही प्रत्येकच जण आम्ही एक आहोत आणि एकत्र बसून आम्ही हा कार्यक्रम करण्याचं योजलेलं आहे. इलेक्शनचे पिरियड जो आता सध्या चालू आहे, मला सर्व उमेदवारांना, सर्व इच्छुकांना फार फार शुभेच्छा देऊशी वाटत आहेत आणि त्यांची पुढची वाटचाल खूप छान असावी अशी माझी अपेक्षा आहे. एवढीच अपेक्षा आहे की सुशासन करा, कारण फक्त पद आलं आणि तुम्ही शांत राहाल असं काही करू नका. आम्ही असे कार्यक्रम घेत राहू. आम्ही आपली सामाजिक बांधिलकी, धार्मिक बांधिलकी, धार्मिक जागृती यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि आम्ही हे करत राहू. आम्हाला जिथे जी काही उणीव असेल, काही गरज असेल तिथे मदत करा. आपल्या अंबरनाथ शहराचा विकास करा, आमचं एवढंच मागणं आहे. पण इथे जे कोणी बसलेलो आहोत ते हिंदू म्हणून बसलेलो आहोत. आपण आपली जी हिंदू संस्कृती आहे ती हिंदू संस्कृती जपण्याची, ती हिंदू संस्कृती प्रचारित प्रसारित करण्याची आपण इथे एक छोटीशी संकल्पना मांडली आणि शेवटी हे सगळं करून घेणारा प्रभू श्रीराम आहेत. प्रभू श्रीरामांच्या आशीर्वादाने हे सगळं तुम्हाला कार्यक्रम व्यवस्थित घडताना दिसतो. प्रभू श्रीरामांकडे पण हीच मागणी आहे की सगळ्यांच्या जीवनामध्ये हसी खुशी सगळं व्यवस्थित चालत राहावं, तेवढीच मागणी.
हा कार्यक्रम धर्मजागृतीसाठी एकदम विशेष कार्यक्रम आहे आणि धर्मापरत हा कार्यक्रम पोहोचलाच पाहिजे, जेणेकरून हिंदू धर्माची संस्कृती आता कुठेतरी लयाला चाललेली आहे, त्या ह्या मार्गदर्शनाने कुठेतरी पुन्हा ती संस्कृती लोकांच्या समोर येईल, या दृष्टिकोनातून आपण ही सत्यनारायणची पूजा आयोजन केलेली आहे. सर्वांसाठी, सर्व गावाकऱ्यांना, सर्व लोकांसाठी सुख शांती लाभावी हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे.
वांगणीत उभा राहिलं एशियाचा सर्वात मोठा आणि अफोर्डेबल टाउनशिप. फक्त 15 लाखात 1 BHK flat. संपर्क चड्डा बिल्डर, 9355154154.